हे गुलाबजाम बघा किती सुंदर दिसत आहेत ना, आणि ह्यांच्याकडे बघून वाटतंय का की हे रव्यापासून बनवलेले आहेत आणि चवीलाही खूप छान लागतात. अगदी खव्याच्या गुलाबजामुनसारखीच चव आली आहे यांना. हे गुलाबजाम कोणाला जर तुम्ही खायला दिले ना तर हे कोणीही ओळखू शकणार नाही की हे खव्याचे आहेत की रव्याचे. अगदी कमी खर्चात मी एक वाटी रव्याचे हे पन्नास गुलाबजाम बनवले आहेत आणि माझ्या घरच्यांना तर ओळखायलाच आले नाही की हे रव्याचे आहेत की खव्याचे. आणि जसे आपण खव्याचे बनवतो, तळताना ते तेलामध्ये फुटतात, पाकामध्ये वितळतात, तर माझेही बघा त तेलामध्ये टाकले टाकल्यावर जसेच्या तसेच आहेत, अगदी छान तळले गेलेले आहेत, एकही फुटलेला नाही आहे आणि पाकातही वितळलेला नाही आहे. बघा किती छान रसरशीत गुलाबजामुन झालेले आहेत. आणि चला तर मग बघूया मी हे कसे आणि कोणत्या पद्धतीने बनवलेले आहेत, काय काय साहित्य घेतलेलं आहे. चला तर तर ह्याच्यासाठी मी हे एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक किंवा जाड कोणताही चालेल. आणि ही अर्धी वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे आणि हे दोन चमचे मी मैदा घेतला आहे आणि वेलची ही आपल्याला पाक बनवण्यासाठी आणि दोन चमचे साजूक तूप आणि हे थोडंसं आपल्याला केसर घ्यायचं आहे. आणि हे दूध हा एक कप दुधाचा मी अडीच कप दूध घेणार आहे, म्हणजे हे हे एक कप दूध आहे तसे अडीच कप दूध घ्यायचे आहे आपल्याला. आणि आता पाकासाठी बघूया. पाकासाठी मी तोच कप घेतला आहे, ते तो कप भरून मी हे तीन कप साखर घेतलेली आहे. मेजरमेंट करून तीन कप साखर घ्यायची आहे आपल्याला. आणि आता पाक बनवायचा आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी मी जी साखर घेतलेली तीन कप त्याचप्रमाणे तीन कप पाणी घ्यायचं आहे. जेवढी साखर तेवढंच पाणी लागणार आपल्याला पाकाला. हे आपल्याला एक तारी किंवा एकदम घट्ट असं नाही बनवून घ्यायचं आहे, फक्त आपल्याला त्याची साखर मेल्ट करायची आणि चिकटपणा येऊन द्यायचा आहे त्या पाकाला. तर आता आपली ही साखर वितळलेली आहे बघा. आणि आता आपण ह्याच्यामध्ये जी हिरवी वेलची आणि जे आपण केसर घेतलेलं होतं ना ते टाकायचं आहे. हिरवी वेलची थोडीशी फोडून घ्यायची, हाताने फोडली तरी चालते. आणि मग ती पण ह्या पाकामध्ये चांगली उकळवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून केसरचा रंग त्या पाकामध्ये उतरतो. तर बघा आपल्या केसरचा रंग आपल्या पाकामध्ये उतरलेला आहे आणि पाकाचा कलर किती छान पिवळा पिवळा आलेला आहे, वेलचीचीही चव आलेली उतरलेली आहे. तर आता आपण पुढे ना जो रवा घेतलेला तो मिक्सरमध्ये हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. रवा कोणताही असला तरी आपल्याला ते बारीक करूनच घ्यायचं आहे. तर मी जे एक वाटी रवा घेतलेला आणि अर्धी वाटी मिल्क पावडर, दुधाची जी पावडर घेतलेली आणि दोन चमचे मैदा, असं करून हे मिश्रण मी मिक्सरला बारीक केलं. आणि आता एका कढईत जे अडीच कप दूध घेतलेलं आपण, हे बघा मी हे मोजूनच दाखवते आहे. हे अडीच कप मी दूध घेतलं आणि आता ते चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ते गरम झालं की मग आपल्याला त्याच्यामध्ये जी आपण केसर घेतलेलं ते केसर टाकायचं आहे. आणि जे दोन चमचे तूप घेतलेलं ना त्याच्यातले मी एकच चमचा आत्ता सध्या एक चमचा तूप टाकले ह्या दुधामध्ये आणि हे सगळं उकळून घ्यायचं आहे. आता जे उ दुधाला मस्त उकळी आलेली आहे. आता जे आपण मिश्रण मिक्सरला बारीक केलेलं ना, रवा, मिल्क पावडर आणि मैदा, त्याचं मिश्रण आपण ह्या दुधामध्ये सोडलं आणि अजिबात गुठळ्या होऊन द्यायच्या नाही आहेत. हे सतत ढवळत राहायचं आहे, एकदम एकही गुठळी चालणार नाही ह्याच्यामध्ये. तर आता ह्या पूर्ण गुठळ्या आपण मोडून घ्यायच्या आहेत. आता ह्या गुठळ्या आपल्या मोडून आणि हे दिसतंय ना पातळ, तर आता नंतर पुढे पुढे हे घट्ट होत जाणार. आणि हे बघा हे मस्त मिश्रण आता आपलं घट्ट झालेलं आहे. आणि आता जे उरलेलं तूप होतं ना तेही मी ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता हे सगळं मिक्स करायचं आणि आता आपल्याला पुढे प्रोसेस बघूया काय करते मी. तर हे सगळं असं मिश्रण मिक्स करायचं आहे. आता बघा एकदम घट्ट झालं आहे हे आपलं रवा, एकदम घट्टपणा आला आहे, दुधामध्ये चांगला शिजलं आहे. आणि आता ही मोठी परात घेतली आहे कारण आपल्याला ते मिश्रण थंड करायचं आहे ना, तर हे परातीमध्ये चांगलं कोमट करून मग त्याला चांगलं मळायचं आहे हाताने. तर मला आता आपण हे हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि हे मळायचं आहे. गरम आहे, वाफ येते बघा ह्याच्यातून, चटकाही लागतोय हाताला, तर तुम्ही जपून करायचं. हे थोडं कोमट झालं की मग मळायला घ्यायचं, हे चांगलं मळून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपलं पीठ आहे ते मस्तपैकी स्मूथ होतं आणि मग आपल्याला गुलाबजाम वळायलाही खूप सोपे जातात. आणि हे आता सध्या तुम्हाला परातीला हे चिकटताना दिसतंय ना, तर जेव्हा ते पूर्णपणे थंड होतं ना ते अजिबात चिकटत नाही, मस्त पी डो डो बनतो ह्याचा रव्याचा. तर आता हे मस्त पीठ आपण मळून घेऊया आणि छान ह्याचे आता आपण गुलाबजाम बनवायचे आहेत. तर आता हे आपलं पीठ मी आता हाताला थोडंसं तूप लावलं कारण थोडा चटका बसतोय ना, थोडंसं आहे गरम, तर त्याच्यामुळे मी थोडंसं हाताला तूप लावून घेतलं आणि हे परत मळते मी चांगलं. आता हे चांगलं मळून घेऊया, एकजीव करूया ह्याला मस्तपैकी. आता हे हे आपण जे परातीला लागलेलं आहे तेही काढून घ्यायचं आहे. आता आपलं हे चांगलं बघा डो डो तयार झालेला आहे, हा पिठाचा गोळा मस्त मळून आणि चिकटतही नाही आहे कुठेच. तर आता आपण ह्याचे गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत.
तर आता बघा हे आपण आता एस एकसारखे गुला गोल गोल एक म्हणजे साईज एकसारखीच ठेवायची आहे. असे हे आपल्याला गोल गोल असे गुलाबजाम बनवून घ्यायचे आहे. माझा तळ हात पण थोडा लाल झालेला, कारण गरम गरम पीठ मळल्यामुळे थोडंसं हात लाल होतो, तर तुम्ही थोडं जपून करा. तर आता हे आपण एक एक गुलाबजाम असे वळून घेऊया गोल गोल. आणि बघा किती इझी गोल गोल होत आहेत, म्हणजे कुठे असं त्याला चीर पडत नाही आहे की फुटत नाही आहे. मस्त व्यवस्थित छान गोल गोल गरगरीत आपले हे गुलाबजाम रेडी झालेले आहेत. तर आता आपण ह्याला फ्राय करायचं आहे. मस्तपैकी तेल गरम करून घेऊया आणि आपण मस्त हे फ्राय करून घेऊया. आता हे तेल गरम झाले, आता ह्याच्यामध्ये आपण एक एक करून हे गुलाबजाम सोडूया तेलामध्ये. आता हे एक एक गुलाबजाम आपण सोडतो आहे तेलामध्ये आणि ते छान तळून घेऊया. असं खरपूस असं गोल्डन कलर येतो त्याला, सोनेरी कलर. आणि आता हे टाकले ना सारखे ह्याला हा ढवळायचं नाही आहे, म्हणजे हात नाही लावायचे सारखा झाऱ्या चमचा. थोडेसे आता खालून मी सोडून घेत आहे त्यांना. आता हे थोडे हलक्या हाताने जरा सोडवायचे. आता हे बघा पूर्ण सुटलेत आता तेलामध्ये. आता त्याला चांगलं थोडंसं मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, मस्त त्याचा खरपूस कलर येईपर्यंत. हे असे मध्ये मध्ये ढवळत राहायचं, म्हणजे तेल पण तेलाची हीट पण ही मीडियम राहते. आता बघूया आपण पुढे कसे तळलेत मी. आता हे बघा मस्त ह्याला गोल्डन कलर आलेला आहे, छान खरपूस मस्त दिसत आहेत आणि कुठेही गुलाबजाम फुटलेला दिसत नाही आहे अजिबात. मस्त गोल गरगरीत असे गुलाबजाम झालेले आहेत आपले. आता ही दुसरी बॅच पण मी तळून घेते आहे मस्तपैकी. असे एक एक करून आपण हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत सगळे. आता हे मस्तपैकी तळून घेऊया आणि आपला जो पाक आहे त्याच्यामध्ये हे गुलाबजाम आपल्याला सोडायचे आहेत. तर हे आपण सगळे काढून घेऊया एका डिशमध्ये. आणि हे बघा आपला हा पाक आहे ना थोडासा हा कोमट झालेला आहे. एकदम थंड पाक करायचा नाही आहे, थोडा कोमटच ठेवायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हे एक एक करून हे सगळे गुलाबजाम सोडत आहोत. किती छान दिसत आहेत बघा, मस्त कलर पण आला आहे त्याला. आता हे सगळे आपण सोडले आहेत त्या पाकामध्ये. आणि आता हे आपल्याला ना जवळजवळ सात ते आठ तास हे मुरले पाहिजेत आणि मगच मग हे खायला तयार होतात, चांगले फुलतात हे. तर बघा हे आपले फुलून वर आले आहेत, मस्तपैकी गोल गरगरीत चांगले रसरशीत असे गुलाबजाम तयार झाले आहेत रस पिऊन. हे बघा कसे छान दिसत आहेत ना.
तर मग आता तुम्हीही बनवणार का नाही रव्याचे गुलाबजाम? ते खव्याचे आणि प्रीमिक्सचे बनवण्यापेक्षा हे असे रव्याचे गुलाबजाम बनवणं खूप सोपं आहे, खूप इझी आहे. अजिबात का काहीच प्रॉब्लेम होत नाही, अजिबात तुटत नाही की काही नाही. मस्त बघा असे छान असे रस पितात आणि रसाळ असे रसरशीत गुलाबजाम आपले तयार आहेत. हे बघा आता मी हे तोडून पण दाखवत आहे. त्याच्यामध्ये मी पाक टाकते आणि मस्त पाक पण छान आपला झाला आहे. आणि आता हे बघा तोडते आहे मी. मस्तपैकी आपले हे रसरशीत असे गुलाबजाम रेडी आहेत खायला. तर मग तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली तुम्ही लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि प्लीज मला सपोर्ट करा. Thank you.